Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. काय दिसतंय, खूप सुंदर अशी उन्हाळा चालू झालाय, तर उन्हाळा स्पेशल अशी ही रेसिपी आहे. अगदीच कमी साहित्यात 3 वस्तू वापरून आपण मस्त असं Vanilla ice cream कसं बनवायचं ते पाहणार आहोत. खूप सोपी आणि साध्या पद्धतीची रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला इतकं छान असं आईस्क्रीम पाहायला भेटेल. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर आज बनवतोय आपण आईस्क्रीम. त्यासाठी बघा एक पातेलं घेतलंय. हे फुल फॅट म्हशीचं दूध घ्यायचंय. मी गोकुळचं दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर मोठे 8 चम्मच साखर, ही जी आहे ती GMS powder आहे, 1.5 चम्मच घेतलेली आहे. कॉर्नफ्लॉवर 1.5 चम्मच, ही जी आहे ती अल्जिनेट पावडर आहे, फक्त 1/4 चम्मच घ्यायची आहे आपल्याला. जर तुमच्याकडे अल्जिनेट पावडर भेटत नसेल तर त्या जागी तुम्ही CMS powder वापरू शकता. प्रमाण सेमच ठेवायचं आहे. चला तर मी आता हे दूध पातेल्यामध्ये टाकून घेते. व्हिडिओ टाकला होता तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की काही जर मेजरमेंटचे चम्मच नसले तर काय करायचं, तर त्याच्यासाठी मी आज घरच्या चम्मचनी तुम्हाला मेजरमेंट करून दाखवणार आहे. बघा ही जी दूध पिशवी आहे ती मी पातेल्यात फोडून घेतली. आपल्याला ह्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. तर ह्या चम्मचनी मी घरातला एक पोहे खायचा चम्मच घेतला, त्या चम्मचनी साखर टाकून घेते. 3 4 5 6 7 आणि हा बघा 8 चम्मच साखर आहे. आणि हे वरून थोडीशी साखर घेतलेली आहे, अर्धा चम्मच वरून घेतली, कारण आपला चम्मच मोजताना कमी जास्ती होऊ शकतं, त्याच्यासाठी मी वरून थोडीशी घेतलेली आहे. ही जी आहे ते बघा 1/4 चम्मच GMS powder आहे, सॉरी अल्जिनेट पावडर आहे. त्याचबरोबर ह्या चम्मचनी मी मोजून 1.5 चम्मच जी आहे ती GMS powder घेतली. त्याचबरोबर ह्या चम्मचनी मोजून कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे 1.5 चम्मच. बघा 1.5 चम्मच मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. सर्व पावडर टाकून घेतल्यानंतर असं खालीच अगोदर एक 5 मिनिटं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून कॉर्नफ्लॉवरच्या गाठी होऊ नयेत त्यासाठी खाली असं हलवून घ्यायचंय आणि पूर्ण पावडर आणि दूध एकत्र करून घ्यायचं आहे. बघा जिथं गाठ वाटेल तिथं असं जर थंड दूध असेल तर फोडता येतं म्हणून. आता ही जी जाडसर दिसते ती GMS powder आहे, ती दुधामध्ये दूध गरम, ती GMS powder आहे ती दुधामध्ये गरम केल्यानंतर वितळून जाते.
चला तर आता आपलं हे जी पावडर टाकलेली आहे ते पूर्ण एकत्र करून घेतलेत. आता आपण हे दूध गॅसवरती ठेवून घेऊया. हे बघा, पूर्ण पुसून घ्यायचंय, कुठेही पावडर नाही, नाहीतर पातेलही खराब होऊन जातं. ठेवल्यानंतर ही कंटिन्यू हलवत राहायचंय. कंटिन्यू असं हलवत राहायचंय, नाहीतर ह्याच्या ज्या आहेत त्या गाठी तयार होतात. अगोदर असंच हलवत राहायचंय. तुम्हाला थोडासा गॅस कमी करून जवळ घेऊन दाखवते. जे आहे ते परत फुल करायची आणि 1 मिनिट उकळेपर्यंत आपल्याला असंच हलवून घ्यायचं. हे बघा, दूध उकळू द्यायचे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे दुधाला. कंटिन्यू हलवत राहायचंय, नाहीतर दूध खाली लागतं आणि आईस्क्रीमला जो आहे तो आपल्या पटकन असा काळपट कलर येतो. तर तसं न होऊ देता दूध कंटिन्यू हलवत राहा. बघा, अशी जर बुडबुडे यायला लागल्या ना, ह्या स्टेपला गॅस कमी करायचा आणि 1-2 मिनिटं हलवून घ्यायचे. बघा, तुमच्या लक्षात येत असेल की आपल्या दुधाला घट्टपणा यायला लागलेला आहे. तर आणखी 2 मिनिटं असं बुडबुडे येईपर्यंत दूध उकळवून घ्यायचे. दूध बिलकुल लागलं नाही पाहिजे, नाहीतर कलरच आपल्या आईस्क्रीमचा चेंज होऊन जाईल. हे बघा, दूध चांगलं घट्ट होत आलेलं आहे आता ह्या स्टेपला. हे साईडचंही खरडून घेत राहायचे.
चला तर दुधाला छान असा घट्टपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. ह्या स्टेपला आपल्याला आता गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा आहे. 2 मिनिटं परत गरम केलंय आणि फास्ट केलाय, मी फास्ट हलवते, तुम्ही बघू शकता. आणि आता गॅस मी जो आहे तो बंद करते. बंद केल्यानंतरही कंटिन्यू हलवत राहायचंय दुधाला आपल्या. त्याच्यामध्ये जे हे दूध आहे थंड करायला ठेवून देणार आहे. कडाचं कंटिन्यू पुसत राहायचे, जोपर्यंत दूध पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला पॅक करून ठेवता येणार नाही. तर दूध पूर्ण असं थंड करून घ्या आणि हलवत ह्याच्यासाठी राहायचंय कारण ह्याच्यावरती जी मलाई जमते ती जमू नये, त्यासाठी आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचंय. दूध आणखी आपलं गरम आहे तर पाणी चेंज करून घेते. साईडला चिटकून बसतंय तर मी बघा थंड झालंय. तर मी आता हे दूध जे आहे ते काढून आपल्याला पाहिजे त्या पॅक बंद डब्यात ठेवून द्यायचंय. हे पहा, अशी एक भरणी घेतली मी, त्या भरणीमध्ये ठेवून देणार आहे. पॅक बंद टप्परवेअरचे जे डबे असतात त्याच्यात ठेवलं तरीही चालेल, पण प्रत्येकाकडे नसतं म्हणून मी ह्या भरणीमध्ये ठेवून दाखवते तुम्हाला. त्याच्यासाठी पूर्ण दूध जे आहे ते थंड होऊ द्या.
सिलिकॉनचा चम्मच असेल तर पूर्ण निघून जातं ते, अजिबात काही राहत नाही. चला तर बघा, ह्याला पॅक बंद असं झाकण लावून मी फ्रीजमध्ये 8 तास ठेवून देणार आहे. चला तर आपण 8 तासापूर्वी जे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आईस्क्रीम सेट व्हायला, बघा छान असं सेट झालेलं आहे. मी अर्ध्या तासापूर्वी हा फ्रीजर मधून काढून घेतलेला आहे डब्बा, कारण पूर्ण असा घट्ट झाला होता. तर आपल्याला बीटरच्या साहाय्याने त्याला किंवा मिक्सरच्या साहाय्याने फिरवत तर तेवढा घट्ट चालत नाही. तर मी आता जो आहे तो बघा असा मेल्ट करून घेतला. आपल्याला आता हे फेटून घ्यायचं आहे. बघा मी एक प्लास्टिकचा बाउल घेतलाय, जो की केकची क्रीम फेटतो तो आहे. तुमच्याकडे जर तो नसेल तर तुम्ही, तुमच्याकडे जर प्लास्टिकचा बाउल नसेल तर तुम्ही जर्मलच्या भांड्यात फक्त बारीक करू नका, स्टीलच्या भांड्यामध्ये फिरवलं तरीही चालेल. लक्षात ठेवायची टीप म्हणजे आपण जेवढं बॅटर आहे त्याच्यापेक्षा मोठं साईजचं भांड घ्यायचं आहे, कारण हे डबल होतं फुलून, त्याच्यामुळे डबल मोठ्या साईज मधलं भांड घ्यायचे. आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे पदार्थ ज्या ह्याच्यामध्ये 2 वस्तू टाकायच्या आहेत तेही मी तुम्हाला पुढे सांगते. तोपर्यंत सगळ्यात पहिलं तर आपण हे बीटरच्या साहाय्याने किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचंय. बघा मी फिरवते आता, मी हा हँड मिक्सीने फिरवून घेणार आहे. चला तर 5 मिनिटं आपण फिरवून घेतलंय. आता जे आहे ते ह्याला फेस पण खूप छान यायला लागलाय. आता आपण जे सांगितलंय Vanilla ice cream बनवतोय, तर Vanilla ice cream म्हटल्यानंतर इसेन्स तर पाहिजे. तर मी हे व्हॅनिलाचं इसेन्स घेतलेलं आहे. हे बघा मी हे व्हॅनिलाचं इसेन्स घेतले, ह्याच्या 4 ते 5 थेंब ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्यात.
बघा, 3-4 थेंब पडलेले आहेत. मी असं टोपण पुढं लावलं होतं कारण पाठीमागून जर पडलं तर ते एक्स्ट्रा व्हायला नको म्हणून. चला तर हे झालेलं आहे आपलं. 2 ते 3 थेंब टाकून झालेत. आपल्याला डार्क फेंट जेवढा फ्लेवर हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही इसेन्स टाकलं तरीही चालेल. इसेन्स टाकल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ जो आता टाकायचा आहे आपल्याला ते म्हणजे मिल्क पावडर आहे. जी मिल्क पावडर आहे ती ह्याच्यामध्ये 3 चम्मच टाकायची. हे एक पॉकेट 10 रुपयेवालं जे एक पॉकेट येतं मार्केटमध्ये अमूलचं किंवा हे पूर्ण एक पॉकेट अर्धा लिटर दुधामध्ये टाकून द्यायचे. चम्मचच्या सहाय्याने मोजलं तर हे 3 चम्मच आरामशीर भरतात. 1, 2 आणि हा 3, 3 चम्मच बरोबर भरतात. तर 3 चम्मच टाकायचा आहे. थोडाफार इकडं तिकडे चम्मचचा होतो, त्याच्यामुळे पूर्ण पॉकेट जे आहे 10 रुपयेवालं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आपल्याला परत थोडंसं बीट करून घ्यायचंय. सुंदर असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे आईस्क्रीमचं. आता आपल्याला ह्याला सेट व्हायला ठेवून द्यायचंय. तर आणखी 1-2 मिनिटं मी छान असं फिरवून घेणार आहे. आपलं बॅटर जे आहे ते आपण फेटून घेतलेलं आहे. पूर्ण बॅटर जे आहे ते हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं, एकदम हलकं होऊ द्यायचं आहे. आणि ओव्हर पण फेटून घ्यायचं नाही, नाहीतर आपलं जे बॅटर आहे ते खराब होतं, गरम होतं. झालेलं आहे छान असं तयार झालेलं आईस्क्रीम आपल्याला आता सेट व्हायला ठेवून द्यायचंय. तर बघा, एक महत्वाची टीप आहे, ती मी अगोदर सांगायला विसरली, तर आत्ता सांगते की आईस्क्रीम ज्यावेळेस आपण फेटतो फ्रीजमधून काढून त्यावेळेस बीटर असो किंवा मिक्सर असो तर त्याचं प्रमाण जे आहे चालू बंद चालू बंद असं फेटून घ्यायचंय. जर तुम्ही कंटिन्यू चालू मध्ये फेटत राहिला तर ते गरम होतं आणि आपल्या आईस्क्रीमचं जे आहे ते थोडंसं पाणी तयार होतं. पाणी तयार झाल्यामुळे आपल्या आईस्क्रीममध्ये बर्फ साचला जातो आणि व्यवस्थित असं आईस्क्रीम तयार होत नाही. तर तसं न होण्यासाठी तुम्ही मिक्सर असो किंवा बीटर चालू बंद चालू बंद असं फेटून घ्या. चला तर आता एक असा मोठा डब्बा घ्यायचा आहे किंवा अशी भरणी घेतली तरीही चालेल, पण मी डब्बा घेते. तर डब्बा घेताना पूर्ण असा सुकलेला असावा, त्यात पाणी नसावं असा डब्बा घ्यायचा आहे. आणि हे जे बॅटर आहे ती ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचे.
बघा, मी एक लेअर तयार करून घेते आहे. ते आपल्या आवडीनुसार चॉकलेटचे तुकडे टाका किंवा टुटी फ्रुटी टाका. मी टुटी फ्रुटी टाकून घेते. आणि परत मी ह्याच्यावरून राहिलेला आईस्क्रीम टाकून घेणार आहे. आणि सगळं एकसारखं करून घ्या. तुम्हाला हवी असेल तर वरून पण थोडीशी टुटी फ्रुटी टाका. मला हवी आहे कारण पोरांना लागते खायला, तर मी वरून पण टुटी फ्रुटी टाकून घेते. असा डब्बा पॅक करूया आणि सेट व्हायला ठेवून देऊया. हे बघा, मी हा डब्बा कमीत कमी 6 ते 7 तास फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे सेट होण्यासाठी आईस्क्रीम. चला तर आपलं सुंदर असं vanilla ice cream तयार झालंय. तर आपण चेक करून घेऊया. बघा, मस्त असं vanilla ice cream तयार झालेलं आहे खाण्यासाठी. हे बघा, मी एक बाउल घेतलाय. बाउलमध्ये आता आपण आईस्क्रीम काढून घेऊया. तर आईस्क्रीम जे आहे ते किती सुंदर झालेलं आहे. आहे पूर्ण असं vanilla ice cream खाण्यासाठी तयार. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा,
तोडून नाही का, एक बाईट घेऊन दाखव.
खूप सुंदर असं जसं की आपलं बाहेर भेटतं त्याप्रमाणे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आता आपण दुसरा एक करून घेऊया. बघा, त्याच्यावर चॉकलेट सॉस टाकून मी तुम्हाला दाखवते किती छान दिसतंय ते. टाकून खाण्यासाठी एकदम तयार आहे. आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती आणखी नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सुंदर असे हे आईस्क्रीमचे प्रकार पाहायला भेटतील. अजून बरेचसेच आईस्क्रीमचे प्रकार आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.